त्या दिवशी मला एका बिल्डिंगमधून फोन आला की सदरच्या बिल्डिंगमध्ये एक इसम अ, दरवाजावर लाता वगैरे मारत आहे, तर तुम्ही कृपया आम्हाला मदतीसाठी या असं. मग मी आणि माझा मुलगा आणि माझ्या जोडीला एक राजूबारी म्हणून माझा त- तटरक्षकचा आणि पोलीस बॉईज संघटनेचा तो अ, आपला सदस्य आहे, तर त्या आम्ही तिघं मिळून तीन वाजता बरोबर तिकडे पोचलो बिल्डिंग खाली. तर तिकडे एक रक्ताने माखलेला व्यक्ती हातवारे करत होता, पण आमच्याकडे काही नसल्यामुळे आम्ही थांबले नाही तिकडे. आम्ही पाचपुते साहेबांना फोन करून सांगितलं होतं. पेट्रोलिंगची गाडी त्यांनी पाठवली. दोन अ, दोन ए एस I, एक संख्या साहेब आणि शनिवार, हे लोक तिकडनं गाडी घेऊन आल्या, समोरच येत होते. मग दोन्ही गाड्या आमच्या थांबल्या आणि दोघांनी त्याचं चेकिंग वगैरे केलं. त्याच्याकडे काय नव्हतं, तो मदतीसाठी हेल्प मागत होता. परंतु याचा एखादा विपर्यास घडला असता किंवा त्यातला काही मारहाण झाली असती, कारण अनपेक्षित तो रक्ताने माखलेला होता. त्याच्यामध्ये असं झालं की लोकांना वाटलं की हा व्यक्ती कोण आहे, तर त्याला काही इजा होऊ शकत होती. पण नशिबाने आम्ही पोचले, स- पाचपुते साहेबांचं सहकार्य राहिलं, पोलिसांचं राहिलं, त्याच्यामुळे वेळ वेळेवर तो प्रसंग अनर्थक टळला, नाहीतर अघटित काहीतरी घडलं असतं आणि त्याला मग पोलिसांनी ताब्यात घेतलं.
सर, हा विषय कुठला आहे? म्हणजे हा तुमच्या गावामध्ये, हा गावाचं नाव काय?
चिंचणी वाणगाव नाक्याच्या एरियात ही घटना घडली बिल्डिंगमध्ये.
हं. हा, अच्छा, ही घटना. बरं.
आणि त्याच्यामुळे लोकांना जरा बरं वाटलं की त्या दृष्टीने कुठेतरी आपले पोलीस एकदम, आणि आम्हाला पण बरं वाटलं. आणि मी पोलीस बॉईज संघटनेचा अ, डहाणू तालुका अध्यक्ष आहे आणि त्यामुळे आपल्याला पण एक वेगळी पोलिसांना मदत करायची, आपल्याला एक वेगळं कार्य करण्याची एक इच्छा आहे त्यांच्यासोबत आणि आपल्याला आवड आहे पहिल्यापासून.
सर, तुमचं पूर्ण नाव काय आहे?
प्रसाद पंढरीनाथ वजे. चिंचणी मांगाली मांगेला.
आपण राहायला अच्छा, धन्यवाद सर.